नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे तांदूळ मी 2 वाट्या घेतलेला आहे बघा, वाटीने मोजून घेतला आहे. कोलम तांदूळ घेतलेला आहे चांदतारा. तुम्ही बासमती राईस पण वापरू शकता. ह्या पण तांदळाचा फ्राय राईस खूप छान लागतो. आपल्याला पाणी जास्तच घ्यायचं आहे बघा. तांदूळ पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. 80% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त ओतून आपल्याला नंतर तो पाणी काढून घ्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये टाकूया मीठ. मीठ भरपूरच टाकायचं आहे, कारण आपल्याला याच्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे. बघा, आपल्या पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया तांदूळ. याला एकदा हलक्या हाताने ढवळून घेऊया आणि गॅसची फ्लेम आपली मोठीच ठेवून आपण हे तांदूळ चांगलं खळखळून उकळून द्यायचे आहेत. याला 80 ते 90% आपण पाण्यामध्ये चांगले तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि आपला तांदूळ 80% शिजलेला आहे बघा. आता आपण ह्या तांदळातलं सगळं पाणी काढून घेऊया. फ्राईड राईस बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. उकडून घेतलेला तांदूळ, असा मोकळा फळफळीत तांदूळ शिजवून घेतला आहे. गाजर चिरून घेतले बारीक एकदम. कांद्याच्या पातीचा पांढरा कांदा वर पुढचा भाग ओला कांदा चिरून घेतला आहे. ही कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर, लसूण चिरून घेतलेला आहे बारीक आणि 1 इंचभर आलं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली, हिरवी मिरची. कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलं आहे बघा. तेल आपलं चांगलं कडकडीत तापू द्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं की मोठ्या गॅसची फ्लेम करून आपण याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकायचं आहे. लसूण पण आपण टाकून घेऊया. त्यामध्ये टाकून घेऊया मिरची. याला चांगलं चांगलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कडकडीत आपण हे चांगलं भाजून घ्यायचं आहे बघा. याच्यामध्ये टाकून घेऊया गाजर, पातीचा कांदा, याच्यामध्ये टाकूया ढोबळी मिरची. हे मोठ्या गॅसवर आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्या भाज्या परतताना गॅसची फ्लेम मोठीच असावी. याच्यामध्ये आपण टाकूया थोडीशी कांद्याची पात. नंतर आपल्याला भात टाकल्यानंतर थोडीशी पात टाकायची आहे. अशी कोथिंबीर घालूया. याच्यामध्ये टाकूया टेस्टिंग मीठ. मिक्स करून घेऊया. भात टाकून घेऊया. याला चांगल्या हलक्या हाताने परतून घेऊया. बघा, हे असं घुसवून असं हे वरती करायचं आहे.
याच्यामध्ये टाकून घेऊया आपण पात आणखीन थोडीशी आणि जरा चांगलं हलक्या हाताने असं मिक्स करून घेऊया. तयार झाला आपला व्हेज फ्राय राईस. बघा किती मस्त झालेला आहे. जरी बासमती तांदूळ नसला तरी टेस्ट तीच येणार आहे. बघा खूप छान लागतो.